काश्मीरमध्ये आतंकवाद्यांनी हल्ला केला व या हल्ल्यामध्ये जवळपास सत्तावीस जणांचा मृत्यू झाला व या याबाबतच आपल्याबरोबर काही नागरिक आहे. अ, दादा, काश्मीरमध्ये आत्तापर्यंत भरपूर वर्षापासून असे हल्ले होत नव्हते. हल्ले जरी झाले तरी त्यामध्ये मिलिटरीवर हल्ले व्हायचे, त्याच्यामध्ये पण प्रथमच सत्तावीस जणांचा, सर्वसाधारण नागरिकांचा यामध्ये मृत्यू झाला. अ, नेमकं काय आपल्या काय प्रतिक्रिया?
जी हल्ल्याची घटना झालेली अतिशय दुर्दैव घटना आहे, परंतु यापूर्वी पुलवामा येथे हल्ला झाला होता, पण देशातील संरक्षण जे आपलं आहे ते अतिशय काळजीपूर्वक त्या ठिकाणी दक्षता ठेवून राहिली पाहिजे होती. परंतु हा जो हल्ला झालेला आहे या हल्ल्याला सोडू नये बा, ज्यांनी निष्पाप लोकांना मारलं गेलं आहे तर यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी या ठिकाणी माझी प्रतिक्रिया आहे.
दादा, काय वाटतं, या यापूर्वी पण नागपूरमध्ये जर आपण विचार जर केला तर फक्त हिंदू लोकांनाच टार्गेट करण्यात आलं. हिंदू लोकांचे जे अ, स्वस्तिकचं चिन्ह असेल किंवा अ, देवाचं जर फोटो असेल अशाच गाड्या फोडण्यात आल्या व याच्यानंतर आता काश्मीरमध्ये सुद्धा पेलगाम या ठिकाणी जो हल्ला झाला या ठिकाणी सुद्धा धर्म जात विचारून त्यांनाच मारण्यात आले व विशेष म्हणजे स्त्रियांना त्यामधून वगळण्यात आले.
तसं जर म्हणलं तर सर्वच लोक यात आपलं चांगले असतात असं नाही, क्वचित काही लोकांमुळे अशा घटना घडतात, तर त्या लोकांना वेळीच पायबंद घातला पाहिजे का ज्यांच्या एखाद्या घटनेमुळे देशामध्ये हिंदू मुस्लिमसारखा वाद उद्भवतात, हे वाद उद्भवू नये म्हणून अशा या लोकांवर कारवाई झालीच पाहिजे अशी माझी या ठिकाणी.
दादा, पार्टीचा जर विचार केला तर काँग्रेस असेल पी किंवा बी जे पी असेल, काँग्रेस मुस्लिमांना वरचढपणा करतं आणि बी जे पी पार्टी हिंदूंना वरचढपणा करतं व यांचे जे राजकीय डावपेच असतात याच्यामध्ये जे कट्टरपंथी यांच्यामध्ये सर्वसाधारण हिंदू किंवा मुस्लिमींना याच्यावर अशी ह्या घटना घडतात याच्यावर त्यांचा म्हणजे परिणाम होतो.
नाही, हे हिंदू आणि मुस्लिम असा जातीवाद झाला नाही पाहिजे. सर्व समाजाचे लोक आपल्या भारत देशात आहे, त्यामुळे हे जातीवाद करणं हे योग्य नाही आहे, हे मला स्वतःला वाटतं.
पण राजकीय पोळ्या बाजून घेण्यासाठी जो तो आपल्या आपल्या पद्धतीने राजकारण करतो व त्यामुळेच अशा सर्वसाधारण आता सत्तावीस लोकांचा मृत्यू झाला याच्यामध्ये.
कसं असं जातीचं राजकारण करणाऱ्यांनी हे गोष्टी थांबवून देशाचं संरक्षण कसं राहील, देशातील नागरिक कसं सुरक्षित राहील याची दखल घेतली पाहिजे.
गणेश भाऊ, काय वाटतं आपल्याला जे काश्मीरमध्ये जो आता हल्ला झाला यामध्ये फक्त हिंदू जे लोक आहेत ती धर्म विचारूनच त्यांना मारण्यात आलंय?
सर्वात पहिले मी त्याचा निषेध नोंदवतो, पण ही गोष्ट अशी अशी घडली की त्यांनी जात धर्म धर्म विचारला, जात नाही किंवा प तुमची भाषा किंवा राज्य हे न विचारता त्यांनी कुठं आपला हल्ला को कोणता केला, धर्म विचारून, म्हणजे त्यांनी हिंदूंना टार्गेट केलं. आपण हा हल्लाच नाही समजू शकत, हिंदूंवर आपल्याच लोकांनी केलेला हल्ला आहे हा. हा फक्त एक धर्मवाद आहे.
धर्मवाद नेमका का होतोय, काय वाटतं आपल्याला? नागपूरमध्ये हिंदूंना टार्गेट करण्यात आलं, इथं पण हिंदूंना टार्गेट करण्यात आलं, याचं कारण कुठंतरी मुळाला आपण याचा आपण नेमकं काय वाटतं?
नाही, याचा मुळाला त्या आता काही गोष्टींचा ज्या निर्बंध आले त्यांना त्यांना आता दुसरा पर्याय नाही राहिला नाही. सरकार मजबूत आहे, त्याची अ, त्यांची आर्मी बी स्ट्रॉंग आहे, त्यामुळे ते हल्ला करताना कोणावर केला? सर्वसामान्यावर केला. त्यांनी ज जिगर करून आर्मीवर किंवा बॉर्डरवर का हल्ला केला नाही? सर्वसामान्यांचा जीव घेतला त्यांनी. कारण की हा ही घटना अशी आपल्या भारतात पहिल्यांदा घडली की सर्वसामान्य व्यक्तींवर हल्ला केला. पण याच्यात शंभर टक्के धर्मवाद.
नागपूरमध्ये बजरंग दलाने मोर्चा काढला होता, त्यानंतर अ, संभाजीनगरमध्ये औरंगजेबाची कबर आम्ही जे सी बीने उखडून फेकू, त्याच्यानंतर त्या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला बजरंग दलामार्फत व त्याच्यानंतर नागपूरमध्ये हिंदूंवर टार्गेट करण्यात आलं, त्यांच्या गाड्या फोडण्यात आला व आता काश्मीरमध्ये पण हिंदूंना टार्गेट केला. याचं कारण कुठंतरी आपण काहीतरी विचार केला पाहिजे.
यात आता अ, हे राजकारण, राजकारणाचा हा सगळ्यात मोठा पॉईंट आहे. कारण राजकारणामुळं दोन हिंदू मुस्लिम या या दोनांना पेटवत असतात कायमच. आता कबर ही राहिली पाहिजे की नाही राहिली पाहिजे, याच्यात आमचं स्पष्ट मत आहे, ती कबर राहिलीच पाहिजे. का की आपल्या राजाने कोणाला गाडलं हे सांगायला आपल्याला ती राहिली पाहिजे. पण त्याची सजावट करण्याची काय गरज आहे? आपण त्याला मारलंय, त्याला गाडलंय, त्याची सजावट करणं हे चुकीचं आहे आणि या सरकारनं त्याला फंड कधी देऊ नये अशीच आमची अपेक्षा.
अ, दादा, काय वाटतं, काश्मीरमध्ये हिंदूंना टार्गेट करण्यात आलं, नागपूरमध्ये सुद्धा हिंदूंना टार्गेट करण्यात आलं, औरंगजेबाच्या कबरीपासून हा वाद वाढत चाललाय असं तुम्हाला वाटतंय का?
बरोबर आहे तुमचं म्हणणं. जे जे आता जे सरकार आलेलं आहे, या सरकारने ते औरंगजेबाच्या कबरीचा काही मुद्दा काढण्याची गरज नव्हतं. सगळं काही शांततेत चालू होतं, सगळं गुन्ह्या गोविंदाने नांदत होते. परंतु काही राजकीय लोक त्यांची पोळी भाजवण्यासाठी हा क्लेश निर्माण करतात व जातीवाद निर्माण झाल्यामुळं तो हा जो फटका आहे हा आपल्या जो सामान्य जनता आहे त्याला सोसावा लागतो, त्याला तो त्रास सहन करावा लागतो. आज ज्या पुलवामा हत्याकांडमध्ये जे लोक निष्पाप बळी गेले त्या लोकांचे आज कुटुंब हे उद्ध्वस्त झालेले आहे, त्यांचे कुटुंब रस्त्यावर आलेले आहे. त्यांचा सरकार काय विचार करत आहे, मी हा सरकारला प्रश्न विचारतो.
हिंदू मुस्लिमांचा जो कट्टरपणा आहे त्यात असे काही मोजके लोक ते कट्टरपणा दाखवतात, त्यामध्ये हिंदूंचं नुकसान होतं, मुस्लिमांचं नुकसान होतं, याच्यावर आपल्याला काय वाटतं?
शंभर टक्के तुमचं बरोबर आहे. जे काही जे आता नवतर जे नवतरणे युवक युवक आहे ते हा जो कट्टरपंथी करतात त्यांच्या डोक्यामध्ये घाललं जातं की बाबा आपलं हिंदू धोक्यामध्ये, आपलं मुस्लिम धोक्यामध्ये. आणि जे जुने जे आपले लोक होते जे एकत्रपणे नांदत होते, एकत्रपणे गोव्या गोविंद गोविंदा गोविंदाने नांदत होते, आज असं झालेलं आहे का सगळ्यांच्या मनामध्ये ते निर्माण झालेलं आहे. जो तो आपल्या धर्माविषयी आपुलकी बाळगून आपले हे करतो. पण भारत देश असा आहे का तिथं पहिल्यापासून सर्व समाज एक घट एक गोविंदा गोविंदाने नांदत होते, परंतु आता ह्या काही राजकारणामुळं इथं हे क्लेश निर्माण झालेला आहे.
आता ही जी घटना झालेली याच्यामधून आपण काय शिकणार आहे?
आता ही घटना झाली तशी निंदास्पद घटना आहे. इथून आता लोकांना माझी जनतेला हीच विनंती आहे का कोणीही ह्या जातीवादी याला बळी पडू नका. आपण सर्व एक आहो व एकाप्रमाणे नांदू. सर्वांनी सुखशांतीने नांदा, कारण याच्यामधून फक्त आपल्या सामान्य लोकांचाच त्रास होणार आहे, मोठ्या लोकांना याचा काहीच फरक पडत नाही.
काय वाटतं गणेश भाऊ आपल्याला?
नाही, त्यांनी ते मुद्दा मांडला की आपणच आपण हिंदूंनाच का सर्व सर्व धर्म समान मानायचं, बरोबर? तुम्ही तिथे हल
पण हा वाद तर हिंदू आणि मुस्लिमांमध्येच आहे ना, तिथं हिंदू म्हणूनच टार्गेट करण्यात आलं ना, असं का होतंय?
मग तोच मुद्दा आहे ना. त्यांनी सर्वांना नाही मारलं, त्यांनी का धर्म का विचारला? त्यांनी सर्वांना मारलं असतं साहजिक आहे, त्याच्यावर का तो हल्ला झाला, पण तुम्ही हिंदूंना टार्गेट केलं, यामुळे शंभर टक्के हिंदुत्व हल्ला हा.
पण याचं कारण पण कुठं तर काहीतरी शोधलं प- पाहिजे ना.
नाही, आता त्यांना त्यांना समजलंय.
इथं असं का होतंय त्याच्या मुळापर्यंत जावं लागेल ना.
आता आता काय नवीन नवीन मुद्दे आणतंय.
राजकारणी लोक राजकारण करताय व सर्वसाधारण लोकांना याचा त्रास होतोय.
शंभर टक्के हे तर म्हणावंच लागेल की सर्वसामान्याला त्रास हा शंभर टक्के होतोय. पण ते बी आपल्या जे समजा कट्टरपंथी, बरोबर,
राजकीय दुकानदाऱ्या चालण्यासाठी.
राजकीय दुकानदार आहे, आता यात काही आत्ताचा काही मुद्दा नव्हता.
मग आता औरंगजेबीचा कबरीचा मुद्दा, शहराचे नावं बदलवणं, लव जिहाद सारखे मुद्दे उकरून काढणं, घर में घुसके मारेंगे, हिंदू राष्ट्र बनाएंगे, कटेंगे तो बटेंगे.
नाही, मग तुम्ही औरंगजेबाला मानणार आहे का? नाही, शंभर टक्के
पण आता तो इतिहास होता, इतिहास होता, पण ती तीनशे वर्षाचा मुद्दा मुर्दा उकरून काढण्यात काय त्याच्यात म्हणजे
मुर्द उकडून काढण्याचा विषय नाही. तिथं तुम्ही सजावट केली, तिथं जे अतिक्रमण झालंय ते नको.
एक तर फडणवीस तर बोलत का जेसीबीने उखडून काढू आम्ही,
हा? शंभर टक्के आमचं एकच आहे, तिथंच कबर राहिली का राहिलीच पाहिजे.
असं वाटतंय का तुमचं तुम्ही काहीतरी तुमचा पण याच्यात काहीतरी आता जसे तुम्ही छत्रपतींना हिरो मानता तसे मुस्लिम त्यांना हिरो मानतात, हे फक्त उघड बोलत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
मग बोलत नाही ना, बोललं एव्हा समोर बोललं पाहिजे, मागून हल्ला नको, समोरून केला पाहिजे. जो करायचा तो समोरून, पण आम्हाला मान्यच नाही.
किशोर भाऊ काय वाटतं किशोर भाऊ नेमकं काश्मीर हा
तुम्ही आत्ता जो मुद्दा मांडला का ते तुम्ही छत्रपतींना हिरो मानता, छत्र म्हणलं छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य बघा आणि औरंगजेबाचं कार्य बघा, मग कोण खरा हिरो हे तुम्हाला समजेल.
मांडलंच पाहिजे याबद्दल वा- वाद नाही, पण तीनशे वर्षाचा जो मुर्दा त्याला उखडून काढणे, वादविवाद, अ, या शहराचे नावं बदलवणे किंवा लव जिहाद सारखे मुद्दे जे आपण टार्गेट करत करता याच्यावरून
महाराष्ट्र लवजियाचे किती प्रकरणं तुम्हाला सांगू, असे गल्लोबळीत प्रकरणं होत आहे. हां, आणि जे गबरीचा मुद्दा आहे तो आज कबरीचा मुद्दा आहे की तो औरंगजेबाने तिथं जे कबर लोकांना म्हणजे निष्पाप मारलेले आहे, त्यांनी त्याच्या कुटुंबातल्या घरच्यांना नाही सोडले, तर मग ती कबरी का
आता तो तीनशे वर्ष झाले त्या इतिहासाला तो आत्ता काढण्याची काय गरज आहे?
गरज आहेच ना. आपला महाराष्ट्र आहे, साधू संतांचा महाराष्ट्र आहे हा. हां, इथं जर वि- वाईट करणाऱ्याला जर मानलं जातं तर मग चांगलं करणाऱ्याला का मानलं नाही पाहिजे? बरोबर आहे की नाही? आणि आपण जो पुलवामा हल्ला झालेला आहे त्याचा निषेध निषेधामध्ये हे जे सरकारला दोष देणं या गोष्टी न करता जे झालं आहे त्याचा निषेध करून आणि ज्यांना केलं आहे ते मेणबत्त्या पेटून नाही होणार या गोष्टी, यांना ज मेणबत्तीनं पेटून होईल ही गोष्ट, थांबली जाईल.
थोडं पुढे येणार
हे निषेध बिषेध करून नाही, याला काहीतरी ॲक्शनच झाली पाहिजे.
नाही, परंतु टाळी एका हाताने वाजते का? हिंदूंनाच टार्गेट का करण्यात आलं?
तिथं
जे सर्वसाधारण जे हिंदूमधले कट्टर असतील किंवा त्यांच्यामध्ये कट्टर, त्याच्यामुळे सर्वसाधारण लोकांना या राजकीय लोकांचे काही स्टंट राहते आणि त्याच्यावरून सर्वसाधारण लोकांना तकलीफ होते.
बरं, जे आतंकवादी तिथे आले होते त्यांनी जातच का विचारली? का बरं तिथं सर्व सगळ्या जातीवाले लोक नव्हते तिथं?
ते काय बोलले माहिती आहे का?
त्यांनाच का गोळ्या घातल्या
ते काय बोलले तुम्हाला माहिती आहे का?
त्यांनी? ते विचारलं ना, तुम्ही कोणत्या धर्माचे, कोणत्या देश, कुठून आले, काय आले, तुमची जात कोणती विचारलं ना त्यांनी.
ते बोलले की तुम्ही आमची आमच्या धर्माची बदनामी करताय. ते बोलले की आम्ही तुमच्या बायांना कधी मारलंय असं बोलले ना.
त्यांना म्हणा एकदा ते टी व्ही जे बांगलादेशमध्ये आपलं ब
आणि मोदींना सांगा का आम्ही तू बाईला तुम्हाला मारणार नाही म्हणून.
मोदी तर समर्थ आहेच त्यांना, पण पश्चिम बंगालमध्ये झालं, संभाजीनगरमध्ये झालं, ते ब ब- पूर्ण
पण मला एक सांगा, आपण आता आपण आता म्हणतो आपण सगळे भारतीय आहे व हिंदू हिंदूंचा नारा हा योग्य आहे का? संविधानाला तुम्ही मानता का?
इथं एकाच्या आता जे बाकीचे झालं ते पण हिंदूंनी एकत्र राहून जी गोष्ट घडली आहे त्याला
मग ऐका, हिंदूंनी एक व्हायला पाहिजे का भारतीय म्हणून एक व्हायला पाहिजे?
नाही, आता हिंदूंनी एक झालेलं पाहिजे, भारतीय झाले भरपूर एक.
म्हणजे वाद चिघळवायचा का काय करायचं?
नाही, ते त्यांना शांत करायचं असलं तर करू द्या ना, आपण एकत्र राहिलं पाहिजे ना.
काय वाटतं याचा फायदा राजकीय लोकांना होतो?
ते राजकीय त्यांचा फायदा घ्यायचा तो त्यावेळेस घेणारच आहे, पण आपण हिंदू म्हणून एकत्र राहिलं पाहिजे ना.
ठीक आहे दादा, या ना तुम्ही दोन या या या. तुमचं काय मत आहे?
हम सब एक आहे. आपण आपल्या देशात सर्वजण एकत्र असतो, राहतो, तर सर्वांनी एकत्रच राहिलं एकत्र राहिलं पाहिजे.
नाही, आ- एक विषय मी काल का ऐका ना, काल परवा आहे ना, कालच चर्चासत्र बघितलं एबीपी माझा का एन डी टी व्हीचं, त्यामध्ये आता जे कट्टर हिंदूला मा हिंदू हिंदू म्हणत होते ते सुद्धा म्हणते का आता भारतीय म्हणून एक झालं पाहिजे. पण ते कधी सत्तावीस लोक मृत्यू झाल्यानंतर.
अहो, जातीपातीचं राजकारण करून या देशात चालणार नाही. सर्व समाज सर्व जाती धर्माचा आहे. याकरता सर्वांची सुरक्षा कशी राहील याच्यासाठी सरकारने पावलं उचलायला पाहिजे.
आता दुसरा एक विषय आणि आपण व्हिडिओ थांबवतो. आपण कट्टर हिंदू म्हणून आता वातावरण बिघडवतोय, काही कट्टर मुस्लिम म्हणून वातावरण बिघडवताय. आपल्या आपल्या धर्माला आपण मानलं पाहिजे, आपण देवाचं कार्य पण केलं पाहिजे. परंतु जर्मनी, जपान असेल किंवा चायना असेल, या लोकांनी देशाचा यांचा विकास झालेला आहे. हे धर्म आपल्या आपल्या पद्धतीने मानता, पण राजकारणामध्ये कम्युनिस्ट विचारसरणी तिथं आहे. पण आपल्या देशावर धर्माचा मोठा पगडा आहे व जातीपातीमध्ये आपण भांडतो, यामुळं आपल्या देशाचंच नुकसान होतंय.
अहो, यापूर्वी पन्नास साठ वर्षापूर्वी असं कधी घडलं आहे का? का या देशामध्ये जातीच्या पातीचं राजकारण झालं आहे का? असं कधी कधीच झालं नाही. हल्ली अलीकडे दहा वर्षापासून हे सुरू झालं आहे सगळं.
हे थांबवलं पाहिजे. याच्यामुळे देश सुरक्षित राहणार नाही. जाती जातीत भांडणं होतील, दंगे होतील, फस्ते होतील, सगळं सर्वसामान्य निष्पाप लोकां बळी जातील. या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजे. जातीपातीचं राजकारण करू नये आणि जाती धर्माच्या लोकांना तेढ निर्माण होणार नाही असं कोणी वक्तव्य पण करू नये, असं माझं या ठिकाणी आहे.
काय वाटतं मग, भारतीय म्हणून एक झालं पाहिजे का हिंदू आणि एक एकमेकाचा नारा पिटला पाहिजे?
आता आपल्या चार वर्षापूर्वी कोरोना काळ आला होता, सगळ्यांनी एकमेकाला जात धर्म बघूनच मदत केली. पण आज जर आपल्या हिंदूंना जर टार्गेट करून जर मारलं जात आहे तर तो जात धर्म कवर कवर किती दिवस पाळायचा? बरोबर आहे की नाही हा प्रश्न?
मला एक सांगा, गीता ग्रंथ आपण मानतो पण गीता आपण फक्त झाकून ठेवलेली आहे म्हणजे फडक्यामध्ये. तसं संविधान आपण फक्त संविधानाचा पिटारा पुरतो, संविधान कधी उघडणार आपण?
नाही ना, स काही गोष्टी कायद्यानेच केल्या पाहिजे ना. कायदा पण महत्त्वाचा आहेच ना, कायदा संविधान बी महत्त्वाचंच आहे ना.
काय वाटतं?
अहो, आजही आपल्या महाराष्ट्र राज्यात, एक मिनटं, आजही आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये वारकरी संप्रदायाचं मुस्लिम महाराज आहे.
म्हणजे मला असं म्हणायचंय
ते मुस्लिम महाराज भजन करतात, कीर्तन करतात, गुन्हेगोविंदांना नाचतात. तिथं कुठं जातीचा प्रश्न येतोय? त्यांची पूर्ण ज्ञानेश्वरी पाठ आहे, गीता पाठ आहे, ते आपल्या सगळ्या लोकांना प्रबोधन करतात. या ठिकाणी जातीचा विषय येतो कुठं? माझं हेच म्हणणं आहे ना. म्हणून कोणीही जातीपातीचं राजकारण केलं नाही पाहिजे. देशात अशांतता निर्माण झाली नाही पाहिजे. कारण आपण सर्वजण एकत्र राहिलो तर सुरक्षा राहील, नाही तर नाही, प्रगती होईल.
आणि प्रगती.
आणि या सरकारने विषय डायवर्ट क करत असतात. अहो, जनतेला तुम्ही वाऱ्यावर सोडतात, शेतकरी वाऱ्यावर सोडला आहे. आज मी ग्रामीण भागामध्ये कांदा उत्पादक शेतकरी आहे, कांद्याची काय अवस्था आहे याच्याकडे ध्येय धोरणच नाही देशाचे. शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, नुसतं शेतकऱ्यांसाठी आम्ही करतोय, योजना जाहीर करतोय, हे करतोय, पण ज्या मुद्दे उचलायला पाहिजे शेतीच्या बाबतीत, जे निर्यातीचे धोरणं असतील, हे शेतीमालाला भाव कसा मिळेल याकडे लक्ष दिलं पाहिजे. विषय डायवर्ट करून चालणार नाही आणि जाती जातीत भांडणं करून चालणार नाही, जातीचे भांडणं पेटून चालणार नाही. आणि सगळ्या जाती धर्म हे सर्व आपण एकत्रच आहे. यापूर्वी असं कधी घडलं नाही, दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी का नुसतं जातीवर राजकारण कधी झालं नाही. या आता अलीकडच्या काळात त्याच्यावर फार सर्व समाजाचे लोक आता ज्याच्या त्याच्या जातीसाठी जो तो उभा राहतोय आणि हे सर्व थांबवलं पाहिजे असं माझं या ठिकाणी.
आता शेवटचा तुम्हाला एक प्रश्न आणि थांबतो आपण. कट्टरता म्हणजे हिंदूंची कट्टरता किंवा मुस्लिमांची कट्टरता यामध्ये सर्वसाधारण आज सत्तावीस लोक मृत्युमुखी पडले, याची जबाबदारी कुणाची?
ज्याच्या ज्याच्या धर्मासाठी ज्यांनी त्यांनी कट्टर राहिलंच पाहिजे, पण दुसऱ्या धर्माच्या माणसांना बी त्याचा विचार केला पाहिजे. आणि यांनी सांगितलं की आज मुस्लिम महाराज आपल्या कीर्तन प्रवचन करतात, पण तुम्ही त्यांची बी एक मुलाखत घ्या, त्यांना विचारा की त्यांना किती मारण्याच्या धमक्या येतात, ते ते बी विचार करा. आणि आपण म्हणतो आज कांद्याचे भाव नाही नाही, आज मरण जर दारापर्यंत आले तर त्या कांद्याला आणि भावाला काय घेऊन बसले तुम्ही? आज जर आपले निष्पाप बळी जर सत्तावीस लोक जर तिथं फिरायला गेले, जर मारले गेले, तुम्ही ते कांद्याचं आणि वांग्याचं काय घेऊन बसलेले?
ठीक आहे, तुमचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद. तर आपण सर्वप्रथम भारतीय म्हणून एक झालं पाहिजे व हिंदू मुस्लिमांमध्ये अशीच एकता राहिली पाहिजे. Video Pankaj Gaikwad, G seven news, Yeola.